प्रिया मराठे यांच्या निधनानंतर प्रार्थना बेहरे अंकिता लोखंडे सुबोध भावे अभिजित खांडकेकर आज तात्काळ या कलाकारांनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करत दुःख व्यक्त केलं जे वाचून नक्कीच आपल्याही डोळ्यात पाणी येईल अंकिता प्रिया मराठेसाठी म्हणतीय प्रिया माझी पवित्र रिश्तामधली पहिली मैत्रीण होती मी प्रार्थना आणि प्रिया आमचा छोटासा ग्रुप एकत्र असलो की मन अगदी भरून यायचं प्रिया प्रार्थना आणि मी एकमेकांनाप्रमाणेच मराठीत वेडी म्हणायचो आणि तो बंध खूप खास होता ती माझ्या आनंदाच्या दिवसात सोबत होती आणि दुःखाच्या काळात तिनं मला खांदा दिला मला गरज असताना कधीच ती घरी हजर राहिली नाही गणपती बाप्पाच्या गौरी महाआरतीला ती कधीच गैरहजर राहिली नाही पण यावर्षी मी तुझ्यासाठी प्रार्थना करेन माझे वेडे आणि तुला मनापासून मिस करेन प्रिया अतिशय ताकदवान होती तिने प्रत्येक लढा खूप धैर्यानं दिला आज ती आपल्यात नाही हे लिहितानाच माझं हृदय तुटतंय कोणीतरी आपल्या हसऱ्या चेहऱ्यामागे किती मोठ्या लढाया लढत असतं हे आपण खरंच कधीच जाणत नाही म्हणून नेहमीच दयाळू रहा प्रिया माझी प्रिय वेडी तू नेहमी माझ्या हृदयात आणि आठवणीमध्ये जिवंत राहशील प्रत्येक हास्यासाठी प्रत्येक अश्रूसाठी प्रत्येक क्षणासाठी धन्यवाद पुन्हा भेट होईपर्यंत ओम शांती अभिजीत खंडकेकरनं प्रियासाठी लिहिलं नावाप्रमाणेच सगळ्यांना प्रिय असलेली प्रिया अजूनही खरंच वाटत नाही की तू आता नाहीये समच्यात भावपूर्ण श्रद्धांजली अकाली एक्झिट वगैरे शब्द तुझ्या संदर्भात वापरले जातात हे पटतच नाही मनाला आयुष्य इतकं भरभरून जगणारी तू शेवटच्या अवघ्या दोन वर्षात काय काय सहन करून गेलीस याची कल्पनाही करवत नाही शांतनू तुझ्या धीरानं तिच्याबरोबर होतास त्याला तोड नाही लवकर बरी होणार आहेस तू बरी झालीस की मस्त पार्टी असे करू असे आमचे खोटे दिलासे शेवटी निरर्थकच ठरले तू नसल्याची सवय करून घ्यावी लागणार आहे तू अजून हवी होतीस प्रिया सुबोध भावेने त्याच्या लाडक्या बहिणीसाठी लिहिलं प्रिया मराठे एक उत्तम अभिनेत्री काही मालिका आणि चित्रपटात माझी सहकलाकार पण माझ्यासाठी त्याहीपेक्षा महत्त्वाचं नातं तिच्याबरोबर होतं प्रिया माझी चुलत बहीण या क्षेत्रात आल्यावर तिने घेतलेली मेहनत कामावरची तिची श्रद्धा या गोष्टी खूप कौतुकास्पद होत्या प्रत्येक भूमिका तिने अतिशय मनापासून आणि समरसून साकारली काही वर्षांपूर्वी तिला कॅन्सरचं निदान झालं त्याच्याशी झगडून ती पुन्हा एकदा काम करायला लागली नाटक मालिका यामधून पुन्हा आपल्या सहज सुंदर अभिनयानं ती प्रेक्षकांसमोर गेली पण त्या कॅन्सरनं काही तिची पाठ सोडली नाही तू भेटशील नव्याने या आमच्या मालिकेदरम्यान पुन्हा एकदा तिचा त्रास उफाळून आला या संपूर्ण प्रवासात तिचा जोडीदार शंतनू मोघे भक्कमपणे तिच्याबरोबर होता माझी बहीण लढवय्या होती पण अखेर तिची ताकद कमी पडली प्रिया तुला भावपूर्ण श्रद्धांजली तू जिथे असशील तिथे तुला शांतता लाभावी हीच प्रार्थना अशा शब्दात सुबोधने शोक व्यक्त केला आस्ताद काळे यांनी शेअर केलेली एक पोस्ट शंतनुमित्रा तुझ्याविषयी आपलेपणा आपुलकी ही कायमच वाटत आली आहे आता फार फार आदरही वाटतो आहे वाटत राहील तुमच्या लढाईत काही मदत नाही करू शकलो याची मनापासून माफी मागतो रे पण हे पत्र मी लिहितोय ते मात्र प्रियाला जमेल तेव्हा प्लीज तिच्यापर्यंत पोहोचवता येईल प्रिय प्रिया, प्रिया। तू शूर आहेस आजही आहेस कायमच राहशील आपली काही घट्ट मैत्री म्हणावी अशी नाही पण चांगले संबंध परस्परांविषयी आदर आत्मीयता आणि एकमेकांची यथेच्छ मस्करी आणि अपमान करायचे मिलिंगली एकमेकांना दिलेले अधिकार हे सगळं आहे नक्की पण तुझ्या घट्ट असलेल्या मित्रपरिवारातील काही लोक माझेही निकटवर्तीय असल्यामुळे तुझ्याविषयी सतत कानावर पडत राहायचं तू सुरुवातीच्या काळात घेतलेले कष्ट मी जवळून पाहिले नाहीत त्याच्याविषयी ऐकून मात्र आहे खात्रीलायक लोकांकडून त्या कष्टाची प्रसिद्धीरूपी आणि आर्थिक फळं उत्तमरित्या मिळूनही तुझा तसुभरही न बदललेला स्वभाव मात्र मी पाहिला आहे अवघड असतं ग हे जमणं भल्याभल्यांना जमत नाही आजच्या काळात आपल्यासारख्या अस्थिर क्षेत्रात काम करून मुंबईसारख्या शहरात स्वतःच्या मालकीचं मोठं घर घेणं ते सजवणं संसार उभा करणं हे फार फार अभिमानास्पद आहे पण हे झालं भौतिक यश माणूस म्हणून तू जे जे केलं आहेस त्याला तोड नाही मस्तीखोर मनमिळावू संवेदनशील थोडीशी डिटेक्टिव सुद्धा असे सगळे पैलू तुझ्या वागण्यात मी आजवर बघितले तू चिडलेली पाहिल्याचे मात्र आठवत नाही वैतागलेली आठवते पण चिडून कोणाशी बोलताना आठवत नाही कधी तसं कानावरही आलं नाही थोडक्यात सांगायचा तर साधारण वीस वर्ष तू या क्षेत्रात काम केलंस पण कधीच तुझ्याबद्दल कोणाला काहीच वाईट बोलताना ऐकलं नाही वेडं वाकडं कधीच नाही हे असं वागता येणं खूप अवघड असतं ग भल्याभल्यांना जमत नाही आपल्याला हा नीच आजार जडला हे पहिल्यांदा समजल्यावर तूही काही काळ खचली असशील घाबरली असशील पण मला दिसली ती खंबीर कसून त्या हलकट अशी लढायला उभी राहिलेली तू एकदा मागे रेटले त्याला पण तो परत आला येतो पुन्हा लढाई पुन्हा यातना पुन्हा जरी आप्तेष्ट जवळ असले शंतनुसारखा धीराचा आदर्श जोडीदार सोबत असला तरी सर्व काही भोगत असलेला शरीर तुझंच मानसिक यातना वाटून घेतल्या असल्या सर्वांनी पण शारीरिक यातना भोगायला तू एकटीच आणि थोडे दिवस नाही संपूर्ण एक वर्ष कुठून आणलीच ग ही ताकद पण ती दिसण्यासाठी हे कारण उभं राहायची गरज नव्हती न राव तुझ्या अभिनयाबद्दल मी काहीच बोलणार नाही त्याच्या पावत्या प्रेक्षकांनी तुला भरभरून दिल्या आहेत माणूस मित्र म्हणून मात्र तुझे आभार मानतो प्रिया खूप शिकवलंस ताकद दाखवली हसवलस तेवढंच लक्षात ठेवायचं थँक यू प्रिया प्रार्थना बेहरेनं प्रिया मराठीसाठी लिहिलं प्रिया पियू परी ती माझ्यासाठी फक्त एक सहकलाकार नव्हती ती माझ्या अतिशय जिव्हाळ्याची मैत्रीण होती माझी वेडी आम्ही एकत्र घर शेअर केलं होतं कितीतरी वेळा आम्ही तासन तास बोलत बसायचो मॅगी भुर्जी कोबी हे सगळं आमचं छोटंसं जग होतं खूप तासांच्या गप्पा काहीसं वेडं हसणं रात्री उशिरापर्यंत जागणं त्या क्षणांना काही तोड नाही ती माझी इंडस्ट्रीतली पहिली मैत्रीण होती आणि खरी सख्खी मैत्रीण तिच्यामुळेच हे नवीन जग मला आपलंसं वाटलं तिच्यासोबतच मी स्वतःला शोधलं हसावं की रडावा आणि मोकळं व्हावं असं वाटलं अभिनयाच्या सुरुवातीच्या दिवसांत जेव्हा सर्व काही नवीन अनोळखी वाटायचं तेव्हा तिचा हसतमुख चेहरा तिचं प्रेमळ बळ माझ्यासोबत होतं तिच्यासोबत मी पहिला सीन केला पहिल्यांदा कॅमेरा शेअर केला ती इतकी हसतमुख प्रामाणिक भावनाशील आणि जिव्हाळानं भरलेली व्यक्ती होती की तिच्यासोबत क्षणभरही घालवला तरी तो कायमचा मनात कोरला गेला कॅन्सरशी लढा देत असताना एक वेळ अशी आली होती की तिची तब्येत थोडीशी सुधारली तेव्हा ती माझ्या अलिबागच्या घरी आली होती मी ती आणि सावली आम्ही तिघांनी एकत्र इतका सुंदर वेळ घालवला की तो क्षण कायमचा मनात कोरला गेला आहे ती खूप आनंदी होती तेव्हा तिने मला एका शांत स्वरात म्हटलं तुझं घर तुझं वातावरण तुझे हे कुत्रे हे सगळं मला बरं करतंय मला इथे येऊन बरं वाटतंय जणू काही हे ठिकाणच मला हील करतंय कॅन्सरनं तिचं शरीर झिजवलं पण तिचं मन तिचं आत्मा तिचं खंबीरपण ते कोणतंही आजार हरवू शकला नाही शेवटच्या क्षणापर्यंत तिने जगायला आणि हसवायला शिकवलं ती गेली पण तिच्या आठवणी तिचं हास्य तिचं अभिनयातील तेज सगळं अजूनही माझ्यासोबत आहे माझ्या आयुष्याचा एक भाग तिच्यासोबतच गेला आणि तो भाग मी जपून ठेवणार आहे कायमचा विजू मानेनासारख्या दिग्दर्शकांना प्रियासाठी लिहिलं मला वडील नाहीत माझे वडील बनाल का हा तिने विचारलेला प्रश्न अजूनही कानात आहे सर अशी मोठ्याने हाक मारून अक्षरशः लहान मुलीसारखी बोलायची माझ्या बायकोहूनही जास्त वयाच्या या पोरीला मी मनापासून लेख मानलं होतं बांदोडकर कॉलेजात एक मॉप प्ले केला होता अ फेरी टेल प्रियाचे रंगभूमीवरील पहिलाच काम तिला अगदी बोटाला धरून एकांकिकेत आणलं राजकन्या होती त्यात ती तिचं बोट धरून माझ्या आयुष्यात वावरली माझ्या मुलीला मी सांगायचो तुझ्या आधी मला एक मुलगी आहे बरं का तिच्या आयुष्यातले खूप चढ उतार पाहिले शंतूनसारखा गोड मुलगा तिला मिळाला खूप बरं वाटलं होतं गोष्ट अशी संपायला नको होती प्रिया मित्रांनो प्रिया मराठे गेल्या दोन वर्षांपासून कर्करोगाशी झुंज देत होती कर्करोगाचे निदान झाल्यानंतर तिने मालिकांमध्ये काम करणे बंद केले होते दोन हजार तेवीसमध्ये प्रियाने तुझेच मी गीत गात आहे ही मालिका मध्येच सोडली होती आरोग्याचं कारण देत तिने मालिकेचा निरोप घेत असल्याचं स्पष्ट केलं होतं मी पुन्हा बरी होऊन लवकरच नवीन एखाद्या मालिकेत स्टार प्रवाहावर तुमच्या भेटीला येणार ती म्हटली होती पण हे झालं नाही मालिका सोडल्यानंतर ती सोशल मीडियावरही फार सक्रिय नव्हती इन्स्टाग्रामवर प्रियाची वर्षभरापूर्वी शेवटची पोस्ट आहे तिने इतकं स्वतःला सगळ्यांपासून दूर ठेवलं होतं कारण खचली ती देखील होती माझी तब्येत बरी नाही म्हणून थोडी विश्रांती घेते म्हणणारी प्रिया एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे आपल्या सगळ्यांना सोडून कायमची दिवाघरी गेली तिचं वय फक्त अडतीस वर्ष होतं तिला आयुष्यात अजून खूप काही करायचं होतं पूर्ण आयुष्य अजून जगायचं होतं पण कॅन्सर या प्राणघातक आजाराने तिला संपवलं कुणी म्हणतं तिला स्वादुपिंडाचा कर्करोग म्हणजेच शेवटचा कर्करोग झालाय तर कुणी म्हणतो अजून तिला कोणता कॅन्सर झाला होता हे समजलं नाही त्यांनी ते उघड केलं नाही कॅन्सर झाल्यापासून तिने स्वतःला दूर ठेवलं कारण कोणी असतं असं ज्यांना आपण आजारी आहोत असं दाखवून लोकांची सिंपती घ्यायची नसते आणि असेही काही असतात ज्यांना आपण आजारी आहोत असं समजलं की ते सोशल मीडियावर येऊन त्यांच्यासाठी प्रेम करायला लावतात मला कॅन्सर झालंय म्हणतात प्रत्येक माणसाचं नेचर हे वेगवेगळं असतं कर्करोग कधी कुणाला होईल हे सांगता येत नाही व्यसन करणाऱ्यालाही होऊ शकतो आणि जो कधीच व्यसन करत नाही त्यालाही होऊ शकतो त्यामुळे आपल्याला कधी काय होईल हे सांगता येणार नाही म्हणून भरभरून जगून घ्या मनाला वाटेल ते करा कारण कुणाचं शेवट आज आहे सांगता येत नाही झोपल्यानंतर उद्याचा दिवस पाहायला मिळेल का हे माहीत नाही म्हणून चिंता करणं सोडा पैशांच्या मागे धावणं सोडा शरीराची काळजी घ्या स्वतःची काळजी घ्या टेन्शन नका बाहेरचं सारखं जेवण करू नका आपल्या हातात आहे तितकं आपण करू शकतो बाकी सगळी देवाची मर्जी इतकी सुंदर अभिनेत्री कॅन्सरने तिलाही संपवलं आणि लोकांनी तिच्यासाठी ज्या काही भावनिक पोस्ट लिहिल्या त्यांनी अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं तुमच्याही मनातील भावना प्रिया मराठेसाठी तुम्ही नक्कीच खाली कॉमेंटमध्ये लिहू शकता चला तिच्यावर कविता करू शकता तुम्हाला जे वाटेल ते तिच्यासाठी तुम्ही लिहू शकता खाली कॉमेंटमध्ये प्रिया मराठेसाठी